राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर महायुती सत्ता स्थापनेचं गणित जुळवण्यात व्यस्त आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात मुख्यमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू असताना महाराष्ट्राच्या हातनं एक मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प जवळपास निसटलेला आहे. कोकण विभागातील रत्नागिरी येथे तेल प्रकल्प उभारला जाणार होता, पण आता केंद्र सरकार राज्यात हा मोठा प्रकल्प राबवण्यातनं पाय मागे घेण्यासाठी सज्ज आहे. गुजरात आणि आंध्र प्रदेश सरकारची या प्रकल्पावर नजर आहे.
नाही, रिफायनरीच्या बाबतीतलं धोरण त्यावेळी देखील सांगितलेलं आहे की कुठेही काही लादायचं आम्हाला नाही, तिथल्या लोकांवर जबरदस्ती करायची नाही. तिथल्या लोकांना जर तो प्रोजेक्ट नको असेल, त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं तर बघू, परंतु नको असेल तर लादण्याचा काही प्रश्नच येत नाही.
की रिफायनरी प्रकल्प हा आंध्र किंवा गुजरातला जातोय, तर हे ऐकून आमच्या सर्व शेतकऱ्यांना खूपच आनंद झाला आहे आणि आमच्या शेतकऱ्यांनी ह्यासाठी किती विरोध केला आहे हे पूर्ण जगाने बघितलेलं आहे. त्यामुळे आमचा शेतकरी हा आनंदी आहे. आमचं सरकारला एकच सांगणं आहे की आम्हाला रासायनिक प्रकल्प हे इथे नको, त्याच्यासाठी आमचा विरोध कालही होता, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. तुम्ही चांगले प्रकल्प घेऊन या, आम्ही त्याचं नक्कीच स्वागत आणि सहकार्य करू.